नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपल्या चॅनल देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण नवरात्रीच्या अगोदर आपल्या घरातून कोणत्या वस्तू बाहेर काढायच्या आहे की ज्या ज्याने आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्तीचा प्रवेश राहील म्हणून आपल्याला त्या जाणून घ्यायच्या आहे आणि घराच्या बाहेर नवरात्र यायच्या अगोदरच आपल्याला त्या वस्तू व घराच्या बाहेर काढायच्या आहे. तर बघा, आता आपण जेव्हा घटस्थापना करतो तेव्हा सर्व घर अगोदरच स्वच्छ करतो. तुम्ही म्हणताल आम्ही तर घटस्थापना करता वेळेस सगळेच जण स्व साफसफाई करतात, मग सगळ्या वस्तू तर आम्ही बाहेर तुटलेल्या फुटलेल्या तर टाकूनच देतो. पण बघा, कधी कधी काय होतं, कळत न कळत आपल्याला माणूस म्हटलं की त्यांना कोणत्याही गोष्टीचा मोह हा आवरत नाही. म्हणून आपण काय करतो की एखादी घड्याळ असेल बंद पडलेली तर आपण म्हणतो की तिलाच आपण काच फुटलेली थोडीशी असेल तर आपण काच बदलून आणू, किंवा ती चालू तर आहे ना, मग थोडीशी काचेला तडा गेला तर काय झालं, म्हणून ती तशीच ठेवू. असे बरेच जण करणारे पण असतील असं मला वाटतं. तर बघा, नवरात्र यायच्या अगोदर जेव्हा आपण साफसफाई, आता साफसफाईला बरेच जण लागलेले आहेत, तर अशी जर तुटलेली घड्याळ म्हणजे घड्याळाला चिरा गेलेला असेल, ती हातातली घड्याळ असो भिंतीवरची घड्याळ असो, तर ती तुम्हाला सर्वात अगोदर टाकून द्यायची आहे, नाहीतर काच बदलून आणायची आहे. कारण बघा, तुटलेले काचेप्रमाणे आपलं नशीबही बघा म्हणतात की तसंच तुटलेलं किंवा चिरलेलं असतं, म्हणजे फुटलेलं आपण म्हणतो ना नशीब माझं कसं फुटकं आहे, ह्याप्रमाणे त्याच्या त्या वस्तूचं आपण नाही म्हटलं तरी आपल्या तब्येतीवरती त्याचा परिणाम होतच राहतो. म्हणून आपल्याला हे शास्त्रीयदृष्ट्या योग्य नाही आहे. म्हणून आपल्याला जर कोणत्याही काचेला तुम्ही आता नुसती घड्याळच नाही तर बघा एखादा फोटो असेल देवांचा, त्याला काच असेल आणि त्याला जरी तडा गेलेला असेल तरी तुम्ही तो एक तर बदलून आणायची आहे काच, नाही तर तुम्ही तो विसर्जन करायचा आहे. आणि जर एखादी खंडित मूर्ती असेल तर आपण म्हणू खंडोबाची मूर्त टाक आहे, तो थोडासा खराब झालेला आहे, पण एवढं आता आणणं होणार नाही या पितृपक्षांमध्ये, आपण तसं चालवून घेऊ, असं काही नाही. तुम्हाला तो टाक पितृपक्षामध्ये जरी आणणं शक्य नसेल तरी तुम्हाला असे टाक टाकून द्यायचे आहे आणि जेव्हा आपण घटस्थापना करू तेव्हा नवीन आणायचे आहे. त्याच्यामुळं असे फुटलेले तडा गेलेले जे फोटो असतील देवाचे ते खंडित झालेले ते तुम्हाला विधिपूर्वक विसर्जन करायचे आहे आणि त्याऐवजी नवीन आणायचे आहे. असे ठेवू नका. बघा, याचा नकारात्मक परिणाम आपल्यावरती होतो, आपल्या घरावरती होतो. आपण कितीही साफसफाई करा मग, परंतु सकारात्मक ऊर्जेचा प्रवास आपल्या घरामध्ये राहत नाही. नकारात्मक ऊर्जा ही सदैव आपल्या घरामध्ये राहते. प्रसन्न बघा तुम्ही कितीही आवरलं आणि जर अशा कोणत्या वस्तू आपल्या घरामध्ये असेल तर आपल्याला प्रसन्न अजिबात वाटत नाही. तरी आपण कधी कधी काय म्हणतो की आपण इतकं आवरलं तरी आपल्याला घरामध्ये प्रसन्न का वाटत नाही, तर त्याचं कारण हे असतं. दुसरं कारण आहे की बघा, चपला असतात, आपण आपण कोणाची सवय असते की आता परिस्थितीसुद्धा त्याला कारणीभूत असू शकते, मी असं म्हणत नाही, परंतु तुम्ही जर चपला तुटलेल्या असतील तर मग आपण त्याच खूप खूप दिवस त्याच्या टाचा घासलेल्या असतील तर आपण तशाच तशाच वापरतो. तर अशाने काय होतं की आपल्याला निगेटिव्हिटी आपल्या शरीरामध्ये पण प्रवेश करते आणि अशा चपला अजिबात घालायच्या नसतात. अशा चपला घातल्याने दरिद्री ही आपला पिच्छा अजिबात सोडत नाही. तर त्याच्यामुळे अशा तुटलेल्या चपला तुम्ही शक्यतो तुम्ही जास्त महागाच्या नका घेऊ, तुम्ही हवं तर कमी याच्या घ्या, परिस्थिती जशी असेल तशा घ्या, परंतु अशा खूप दिवस तशाच चपला वापरू नका. त्याच्या टाचा घासलेल्या असेल, बेल्ट तुटलेले असतील, आपण तसेच शिवून शिवून घालतो, तर अशा चपला अगोदर बाहेर काढायच्या आहे. कारण हे बघा, तुटलेल्या चपलाने पण दरिद्री येते, त्याच्यामुळं अशा टाचा घासलेल्या नसल्या पाहिजे. तसंच त्याचप्रमाणे आपलं नशीब घासलं जातं. म्हणून तुम्ही चप्पल अशी सदैव आपल्याला झेपेल तशी घ्या, पण जरूर घ्या, नवीन घ्या, पण अशा चपला खूप दिवस तुम्ही बघा अशा चपला वापरू नका. आता आपण बघितलं की खंडित मूर्ती वगैरे नसू नये, घड्याळ वगैरे फुटलेल्या काही, आता बघा आपल्याला काट कपाटं वगैरे असतात, त्याच्या काचा तुटलेल्या असतात, तर तुम्ही एकतर ते कपाटं बदलणं शक्य नसेल तर कमीत कमी बघा काचेवाले बदलायला पण येतात घरी, तर शक्यतो अशा काचा तुम्ही अगोदर बदलून घ्या. एकतर काय ह्या आपल्याला शास्त्रीयदृष्ट्या हे वास्तुशास्त्रानुसार हे तर योग्यच नाही आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, आपण तसाच आरसा बघा, आरसा तसाच ठेवला, कपाटाचे काचा आरसा, छोटा आरसा फुटलेला असेल तर तो तर टाकूनच द्या, आणि कपाटाच्या मोठ्या काचा असेल तर त्या लहान मुलं असेल तर ते बघा हात लावून त्याला चिरण्याची शक्यता असते. आपण कपाट साफ करताना आपलेही हात वगैरे चिरण्याची शक्यता असते. आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टीने तर असे तुटलेले काचा वगैरे भांडे वगैरे हे चालतच नाही. तुटलेले भांडेही तुम्ही जर असेल चिरलेले बघा, बऱ्याच वेळेस चिरलेले ग्लास आपण तसेच वापरतो, ताटं असेल तसेच वापरतो, वाट्या असेल तसेच वापरतो. तर हे सगळं आपल्याला साफसफाई तर करायचीच आहे दसऱ्याची, परंतु त्याचबरोबर आपल्याला ह्या वस्तू अगोदर घराच्या बाहेर काढायच्या आहे. म्हणजेच आपल्याला हे एकतर ह्याच्या बदल्यात आपल्याला नवीन आणायचे आहे, आणि नवीन शक्य नसेल तर कमीत कमी तुम्ही ह्या द्या, जितके पैसे येतील तितके, आणि काही फेकण्याजोग्या असेल तर त्या फेकून द्या, परंतु घरामध्ये ठेवू नका. साफसफाई करणं ह्यालाच म्हणतात. आपण फक्त जाळे काढणं किंवा पडदे धुणं, बेडशीट धुणं, अंथरुणाचे पांघरुणाचे कपडे धुणं आणि आपण जे किराणा भरून ठेवतो, साहित्य भरून ठेवतो ते डबे घासून ठेवणं, यालाच फक्त साफसफाई म्हणत नाही. तर ह्या ज्या वस्तू असतात ह्या वस्तू अगोदर टाकून द्यायच्या असतात. अशा वस्तू, फाटलेले कपडे बघा खूप शिवून शिवून तसेच घालू नका. आपलं नशीबही त्याप्रमाणेच साथ देतं.
त्याच्यामुळं खूप कपडे जर फाटलेले असतील तर तुम्ही, मी परत एकदा सांगेल की तुम्ही तुमच्या तुम्हाला झापेल तसे कपडे घ्या. असं नाही की खूप भारीच घ्यायचं, खूप ब परंतु खूप शिवून कपडे घालू नका. ते कपडे टाकून द्या. त्याचे निगेटिव्हिटी बघा आपल्याला नेहमी सतावत असते. आपल्याला कळत नाही की मग आपल्याला हे प्रसंग का येतात आपल्या जीवनामध्ये, का असे कळत. घरामध्ये बघा एखाद्याच्या जर तुम्ही कितीही सामान असू द्या, कितीही काही असू द्या, ती बाई कितीही साफसफाई करू द्या, पण परंतु अशा जर गोष्टी घरात असेल तर त्यांच्या घरामध्ये तुम्ही गेल्या बघ जाऊन कधीच प्रसन्न वाटणार नाही. आणि एखादा जर सुटसुटीत असेल आणि अशा वस्तू नसेल आणि त्यांच्या घरामध्ये जाऊन बघा, छोटंसं जरी घर असेल तर एकदम प्रसन्न असं वाटतं. तर असं का होतं? तर ह्या गोष्टी त्याला कारणीभूत असतात. म्हणून आपल्याला दसऱ्याच्या निमित्ताने आपण साफसफाई तर करायला काढलेलीच आहे, तर त्याचबरोबर आपल्याला नुसती साफसफाईच घराचीच नाही करायची, तर ह्या वस्तूंचीही साफसफाई आपल्या घरामधून करायची आहे, जेणेकरून त्याचा नकारात्मक परिणाम आपल्या शरीरावरती, आपल्या नशिबावरती होणार नाही, घरातल्या कोणत्याही व्यक्तीवरती, आणि त्याची बाधा आपल्याला होणार नाही आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश आपल्या घरामध्ये होईल. म्हणून नवरात्री यायच्या अगोदर तुम्ही हे कामं जरूर करायचे आहे आणि हे घराच्या बाहेर काढायचे आहे. छोटासा व्हिडिओ होता, माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.